नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत पुणे रिंगरोडच्या कामाबद्दल, विशेष करून वाडेबोल्हाई परिसरात सुरू असलेल्या कामांच्या अपडेट्सबद्दल. पुणे रिंग रोड हा सुमारे एकशे बहात्तर किलोमीटर लांबीचा महामार्ग असून महाराष्ट्र राज्य मार्ग विकास महामंडळामार्फत म्हणजेच M S R D C मार्फत त्याचे बांधकाम सुरू आहे. या प्रकल्पाचा अंदाजे खर्च बेचाळीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे आणि संपूर्ण रिंगरोडला तीस महिन्यात पूर्ण करण्याचे लक्ष्य आहे. वाडेबोल्हाई भागातले काम. येथील रिंगरोडच्या ईस्टर्न सेक्शनमध्ये जमीन समतल करण्याचे, माती भरण्याचे व पुलाचे प्राथमिक काम सुरू झाले आहे. मोठ्या प्रमाणावर डंपर आणि इतर यंत्रसामग्री वापरली जात आहे. काही ठिकाणी लेव्हलिंगचं काम वेगाने चालू असून पुलांचे पायाभूत काम सुरू आहे. आव्हाने मात्र वाडेबोल्हाई ते उरळी कांचन या भागात काम करताना काही अडचणी निर्माण झाल्याचे समजते. स्थानिक पातळीवरून काही धमक्या व अडथळे निर्माण झाले आहे. त्यामुळे कामात थोडा अडथळा येत असला तरी प्रशासनाच्या मदतीने काम पुढे नेले जात आहे. संपूर्ण प्रकल्पाचा आढावा. पश्चिम विभागात नव्याण्णव टक्के तर पूर्व विभागात अठ्ठ्याण्णव टक्के जमीन संपादन पूर्ण झाले आहे. वाडेबोल्हाईसह खडकवासला, चाकण, हिंजवडी या भागात प्रत्यक्ष बांधकामाची सुरुवात झाली आहे. रिंगरोड पूर्ण झाल्यानंतर पुण्यातील ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहे. मित्रांनो, अशाच ताज्या अपडेट्ससाठी चॅनेलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.